जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र, आज मी आपल्यासमोर एक नवीन मुद्दा घेऊन आलो आहे आणि त्या मुद्दा तुम्हाला पूर्ण जर पाहायचा असेल, पूर्ण ऐकायचं असेल, त्याचं विश्लेषण कसं आहे, तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मुद्दा आहे, देवेंद्र फडणवीसांची लोकप्रियता घटत आहे, तर त्या उलट शिंदेंची लोकप्रियता आज वाढताना दिसत आहे. या मुद्द्यावर आज आपल्याला भाष्य करायचं आहे. महाराष्ट्राला देवेंद्र फडणवीस का नकोसे झाले? सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. याच्यासाठी आपल्याला थोडंसं पाठीमागच्या इतिहासाकडे वळावं लागतं की भाजप सेना ही परंपरागत 30 वर्षाची युती, पण 2014च्या निवडणुकीमुळे ज्यावेळेस जनता पक्षाचं, भारतीय जनता पार्टीचं सरकार हे केंद्रामध्ये आलं, त्यावेळेस भाजपनं कुरघोडी करायला सुरुवात केली आणि तिथेच जागा वाटपावरून त्यांची युती फिसकटली व दोघंही वेगवेगळे लढले. त्यावेळेस भाजपला त्या प्रमाणामध्ये 119 जवळजवळ जागा मिळाल्या, तर उद्धव ठाकरे सेनेला 60-65च्या घरात जागा मिळाल्या, 60च्या आसपास. तर त्यावेळेसही त्यांचं पाठिंब्यावरून तू तू मैं मैं होत होतं, पण शरद पवार राष्ट्रवादीने चाल खेळल्यामुळं, बाहेरून पाठिंबा दर्शवल्यामुळं उद्धव ठाकरेला नाविलाजानं भारतीय जनता पार्टीसोबत जावं लागलं आणि केवळ 5 मंत्रिपदावर समाधान मानून खिशात राजीनामे ठेवून कशीबशी 5 वर्षे काढावी लागली. त्यानंतर पुन्हा 2019च्या निवडणुकीमध्ये त्यांनी एकत्र लढायचं ठरवलं. त्यांची आणि अमित शहाची काहीतरी बंद दाराआड चर्चा झाली आणि त्यावेळेसही जागा वाटपामध्ये भाजपाने 169 जागा ह्या घेतल्या आणि उरलेल्या जागा ह्या शिवसेनेला व शिवसेनेच्या मित्रपक्षांना दिल्या. त्यावेळेस भाजपाचे 105 आमदार निवडून आले आणि 55-56 आमदार हे शिवसेनेचे निवडून आले. इथेच खरा मिठाचा खडा पडला, कारण उद्धव ठाकरेच्या मनात जी सल होती, देवेंद्र फडणवीसांविषयी जी सल होती की मागची 5 वर्ष देवेंद्र फडणवीसांनी आपल्याला कसं संपवायचं केलं आहे. आणि त्या निवडणुकीतसुद्धा उद्धव ठाकरेंचा दावा होता की आमच्या जवळजवळ 60-65 जागा ह्या BJPनं बंडखोर उमेदवार उभे करून पाडल्या व सत्तेत आपणच कसे अग्रेसर आहोत हे दाखवलं नसता 2019च्या निवडणुकीतसुद्धा शिवसेना हाच मोठा भाऊ राहिला असता. म्हणून पर्यायाने त्यांनी बोलतीचे दरवाजे बंद केले व महाविकास आघाडीकडे वाटचाल आगेकूच केली. हा झाला पूर्व इतिहास. त्यानंतर 2.5 वर्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे सरकार म्हणजे महाविकास आघाडी सरकार असताना फडणवीसांनी नाना प्रयोग केले. वाटेल त्याच्या मागे शिडी लाव, वाटेल त्याच्या मागे CBI लाव, चौकशा लाव, जेलमध्ये टाक, असे अनेक उचापती धंदे केले. आणि याच धंद्याला वैतागून बरीच मंडळी त्रस्त होती. त्याच काळामध्ये त्यांना एकनाथ शिंदेंना फोडण्यात यश आलं. म्हणजे सांगायचं तात्पर्य, एकनाथ शिंदे त्यांच्या गळाला लागले. मग सुरत गुवाहाटी मार्गे ते कार्यक्रम झाला आणि पुन्हा एकदा महाविकास आघाडीचे 3-13 वाजले आणि यांनी महायुती म्हणजे भाजप सेना युतीचं सरकार स्थापन केलं. पण सरकार स्थापन करतेवेळी सरकार स्थापन करायचं ठरलं आणि त्यावेळी <clears throat> दिल्लीवरून आदेश आला आणि तोही देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदे यांचं नाव मुख्यमंत्री म्हणून सुचवलं. त्यावेळेसही देवेंद्र फडणवीसांच्या चेहऱ्यावरचे भाव हे पाहण्यासारखे होते. पूर्ण महाराष्ट्र अचंबित झाला की 105 आमदार असणारा BJP ज्याने शिवसेना फोडली त्यांनी शिवसेनेचाच पुन्हा मुख्यमंत्री केला. पण यात केंद्रातून जे फडणवीसांना सांगण्यात आलं ते असं असावं की तुम्ही उपमुख्यमंत्रीपदाची जबाबदारी घ्या आणि सरकारवर अंकुश ठेवा. त्यात फडणवीस तयार नव्हते, पण त्यांना अमित शहाकडून तंबी आली आणि मोदींनी समजावून सांगितलं की तुम्ही राज्याचे ज्येष्ठ नेते आहात आणि तुम्हाला सरकारवर अंकुश ठेवण्यासाठी आणि हा पक्ष संपवण्यासाठी याला आपण यासोबत घेतलेला आहे. उद्धव ठाकरेची जशी शिवसेना आपण खिळखिळी केली, तसं यांनासुद्धा आपल्याला नेस्तनाबूत करण्यासाठी मराठा चेहरा म्हणून आपल्याला मुख्यमंत्री द्यायचा आहे. कारण जो सरकार चालवतो त्याच्यावरच आरोप असतात. हे आत्तापर्यंतचा सिद्धांत आहे, आत्तापर्यंतचा इतिहास आहे. कारण कुठल्याही सरकारवर जनता ही नेहमीच नाराज असते. कारण कुणाचा न कुणाचा, कुठला न कुठला तरी रोष हा सरकारवर कायम असतो आणि त्या रोषाचे बळी हे एकनाथ शिंदे ठरावे व आपण सेफसाईड राहावं असं फडणवीसांना सुचवलं आणि त्याप्रमाणे सर्व काही झालं. आणि त्यावेळेस जनतेनेही स्वीकारलं की चला, आपण या युतीला मतदान केलं होतं आणि नैसर्गिक युती आहे. पण एवढ्यावर भागलं नाही. लोकसभेच्या जसजशा निवडणुका जवळ यायला लागल्या, वर्षावर येऊन ठेपल्या की यांना केंद्रामध्ये संविधान बदलायचं होतं आणि 400 पार खासदार न्यायचे होते. आणि महाराष्ट्रातून मागच्या वेळेस जसे आघाडी युतीचे 42 खासदार होते, तर यावेळेस त्यांना 45 पार खासदार काहीही करून निवडून आणायचे होते. म्हणून त्यांनी राष्ट्रवादीलाही खिंडार पाडलं व अजित पवाराला लालचीत पाडून, ज्यांच्यावर अगोदर भ्रष्टाचाराचे असंख्य आरोप केले, त्यांचे जे नेते नवाब मलिकासारखे, अनिल देशमुखासारखे जेलमध्ये राहिलेले, प्रफुल्ल पटेलावर ईडीची केस असलेली, छगन भुजबळ जेलमध्ये राहिलेले, हे सर्व काही पोटात सामावून पुन्हा त्यांना घेतलं आणि अजित पवाराच्या हाती पुन्हा तिजोरीची चाबी म्हणजेच अर्थमंत्रीपद शिवाय उपमुख्यमंत्रीपद दिलं. पहिल्यांदा 2014 ते 19च्या काळामध्ये पूर्ण मुख्यमंत्री राहिलेले देवेंद्र फडणवीस या अडीच वर्षापूर्वी ज्यावेळेस महायुतीचं सरकार आलं त्यावेळेस उपमुख्यमंत्रीपद म्हणजे अर्धे, आणि त्यानंतर पुन्हा अजित पवार आल्यानंतर त्यातही वाटा म्हणजे 1/4 असा त्यांचा कारभार झाला. पण त्यांच्या डोक्यावर एक काटेरी मुकुट मात्र BJPनं कायम ठेवला, तो म्हणजे गृहमंत्रीपदाचा. गृहमंत्रीपद म्हणजे पोलीस संरक्षण खातं, कायदा व सुव्यवस्था. त्या अनुषंगानं आज राज्यामध्ये बरीच आंदोलनं होत आहेत, बऱ्याच घटना घडत आहेत. पुण्यातली हिट अँड रनची घटना असेल, मुंबईची असेल, बदलापूरच्या चिमुरडीवरला अत्याचार असेल, या सर्व घटनेला जबाबदार गृहमंत्री देवेंद्र फडणवीसच. हा विरोधी पक्षाचा व सर्व समाजाचा रोष हा देवेंद्र फडणवीसाकडे जातो, पण मुख्यमंत्री म्हणून शिंदेकडे मात्र कुणाचाही रोष नाही आहे.
ते कमी की काय म्हणून मालवणमधली घटना, छत्रपतीचा पुतळा दुर्घटनाग्रस्त होणे आणि त्याचं बेताल वक्तव्य देवेंद्र फडणवीसांनी करणं की ही नौदलाची, नेव्हीची जबाबदारी आहे, ती जबाबदारी आमची नाही आहे. यामुळे देवेंद्र फडणवीस आणखीनच बॅकफुटवर निघून गेले. शे कमी की काय, अगोदरच गाजलेला मराठा आरक्षणाचा मुद्दा, त्यात राष्ट्रवादीच्या गटाला, छगन भुजबळांना, आपल्या स्वपक्षातले गिरीश महाजन असतील, आशिष शेलार असतील, यांना खतपाणी घालणारे म्हणून देवेंद्र फडणवीस हे मनोज जरांगे पाटलांनी जाहीररित्या सांगूनच टाकलं आणि सर्व समाजालाही कळालं की मराठा समाजाला तुम्ही आरक्षण दिले म्हणता, प्रत्येक वेळी म्हणता की मराठा समाजाला आरक्षण देणारे देवेंद्र फडणवीसच. होय, मराठा समाजाला आरक्षण देणारे देवेंद्र फडणवीसच, पण फसवं आरक्षण देणारे देवेंद्र फडणवीसच. कारण तुम्हाला मूळ मराठा समाजाची मागणी आहे की पूर्ण आपल्या महाराष्ट्रातले केवळ मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातले 2 जिल्हे वगळता संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा कुणबी आहे. आणि मग या 8-10 जिल्ह्यातलाच मराठा जर कुणबीमध्ये गेला तर ओबीसीवर अन्याय होतो का? तर कुणीही सरळ सरळ सांगेल नाही. याला निजामकालीन गॅजेट आहे, बॉम्बे गॅजेट आहे, सातारा कोल्हापूर गॅजेट आहे, हे सर्व पुरावे आहेत. आणि तदनंतर ज्या शिंदे समितीने नोंदी सापडविल्या मिळाल्या त्यातूनही स्पष्ट आहे की ज्या नोंदी सापडत आहेत त्या मराठा कुणबीच आहेत. पण यांना मराठा मराठेतर ही दंगल घडवण्याची जी फडणवीसांची सवय आहे त्या सवयीला कारणीभूत. कारण पत्रकारांनी ज्यावेळेस त्यांना प्रश्न विचारला होता लोकसभेच्या अगोदर की या आरक्षणाचा, या आंदोलनाचा काही परिणाम होईल का, तर त्यावेळेस मिश्किलपणे देवेंद्र फडणवीसांनी टिंगलटवाळी केल्यासारखं उत्तर दिलं होतं की असे आंदोलनं होतच असतात, याचा निवडणुकीवर काही परिणाम होत नाही, ज्याचे ते आपापल्या पक्षामध्ये आणि आमचं बूथ मॅनेजमेंट पक्कं आहे आणि आम्ही 45 पार केल्याशिवाय राहणार नाहीत. हा त्यांचा आंधळा विश्वास. त्यानंतरही त्यांचा आंधळा विश्वास गेला नाही. ज्यांना जनतेने नाकारलं, उदाहरणादाखल सुनेत्रा पवार, पंकजा मुंडे, रजनी सातव, अशा असंख्य ज्यांना जनतेने नाकारले त्यांना विनाकारण राज्यसभेवर विधानसभेवर वर्णी लावून मतांची गोळाबेरीज करण्यासाठी त्यांना बढती देणं, यातूनही समाजाचा रोष वाढत गेला. कारण समाजानं जीवाचं पायपीट करून लोकशाही संविधान जागं राहावं म्हणून मतदानाच्या हक्कातून ज्या उमेदवाराला नाकारले किमान त्याला 2 वर्षे 3 वर्षे तरी मागच्या दारानं वर घेऊ नका, हा त्याचा काहीतरी नियम आहे. पण निवडणुकीतून पडल्याबरोबर मागच्या दाराने वर. त्याचप्रमाणे आंतरवालीचं जे 1 वर्ष झालं आंदोलन चालू आहे आणि त्या आंदोलनामध्ये भजन गायन कीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये अंधाधुंद झालेला गोळीबार आणि त्या गोळीबाराचे उडलेले पूर्ण देशभर पडसाद आणि महाराष्ट्र जो पेटला तिथून खरी फडणवीसांची गच्छंती सुरू झाली. मागच्या निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणकर्त्यांनी उमेदवार उभे केले नाहीत अथवा कोणाला पाडा असं सांगितलं नाही, फक्त सांगितलं जे आपल्या आरक्षणाला विरोध करतात त्यांनाच पाडा, एवढा माफक शब्द देऊ नये. जनतेंनी भारतीय जनता पक्षाला व देवेंद्र फडणवीसांना 28 जागा लढवून 9 जागेवर केवळ जेमतेम विजयी होता आलं. म्हणजे यांची टक्केवारी ही 30-32% कमी आली. म्हणजे आपल्याला जर परीक्षा द्यायची असेल, शाळेत शिकायचं असेल तर 35% गुण घेतले तरच माणूस पास होतो, 35% खालचा नापास होतो. आणि त्याच ठिकाणी केवळ 15 जागा लढवून 8 जागा एकनाथ शिंदे निवडून आणू शकतात. याचा अर्थ एकनाथ शिंदेचा स्ट्राईक रेट हा 48% आहे. म्हणजे सेकंड क्लासमध्ये पास होणारा विद्यार्थी म्हणून एकनाथ शिंदे पुढे आले. त्यातले त्यात आता कालच्या अर्थसंकल्पातून मतांची गोळाबेरीज करण्यासाठी, भुलवण्यासाठी लाडकी बहीण योजना असेल, वयोश्री योजना असेल, शेतकऱ्यांची वीज बिल माफी असेल, अशा असंख्य शिवणकला यंत्र योजना असेल, खूप योजना आणल्या. जवळजवळ पहिलाच 8 लाख कोटीचा बोजा महाराष्ट्र सरकारवर असताना 2 लाख कोटीच्या योजना आणल्या असं ते सांगतात आणि त्याचा गवगवा करून त्याची जाहिरात करतात. पण या सर्वांचा जाणकारांनी, विश्लेषकांनी ज्यावेळेस अभ्यास केला, काही सकाळ, लोकमत किंवा असंख्य अशा काही मीडिया आहेत त्यांनी सर्वे घेतला. त्या सर्वेमधून त्यांनी काही प्रश्न विचारले आणि त्यातून त्याचा ओपिनियन पोल काढला. तर आजच्या घडीला सर्वात पसंतीचा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेला 45 ते 50% मार्क दिसत आहेत, तर देवेंद्र फडणवीस 13 ते 14% आहेत आणि नाना पटोले हे 16% आहेत. अजित पवार तर कुठंच नाहीत. त्यांच्या मनामध्ये जरी आज पुन्हा आणखी एकदा बी टीमचा नरेटिव्ह असेल की प्रकाश आंबेडकरांनी आरक्षण बचाव यात्रा काढली, त्या अनुषंगानं आंबेडकर उमेदवार उभे करणार, आम्ही त्यांना रसद पुरवणार आणि ते जे मतं खाणार त्यामुळं महाविकास आघाडी पडणार. पण त्याचाच दुसरा बाबा एक मनसेसुद्धा तेवढ्याच जागा उभ्या करणार आहे आणि मनसे ही कट्टर मराठा किंवा हिंदुत्ववादी मतं म्हणजे भारतीय जनता पक्षाची मतं खाणार आहे. तेव्हा त्यात महाविकास आघाडीचं नुकसान होण्याचं काहीही कारण नाही. आपल्याला पक्षवार बोलायचं हे झालं गणित. पण उद्या जर मराठा आरक्षण करते मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवार उभे केले तर, हा जर तरचा प्रश्न आहे, तर काय होईल? भारतीय जनता पार्टीच्या किती सीट निवडून येतील? किमान मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात तरी BJPला धूळ चारल्याशिवाय आरक्षणवाले थांबणार नाहीत. आणि योगायोगानं होणारा प्रत्येक आरोप हा देवेंद्र फडणवीसांवर आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे एक लक्षात ठेवा, आत्तापर्यंत बदलापूरचं प्रकरण असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा दुर्घटनाग्रस्त होण्याचं प्रकरण असेल किंवा वर्षभर चाललेलं मनोज जरांगेचं आंदोलन हाताळणं असेल, प्रत्येक वेळी शिंदे चूप आहेत. शिंदेचा एकही आमदार व मंत्री उत्तर देत नाही किंवा जरी दिलं ते संयमाच्या भूमिकेमध्ये आहे. शिंदे सेफ आहेत. पण त्या ठिकाणी आगलाऊ भाषणं ही देवेंद्र फडणवीसांची माणसं, मग ते नारायण राणे असतील, आशिष शेलार असतील, गिरीश महाजन असतील, प्रवीण दरेकर असतील, हे करतात. यामुळं मराठा समाजाच्या छातीमध्ये ज्या वेदना आहेत, जो रोष आहे किंवा बहुजन समाजामध्ये जो रोष तयार झाला आहे, शेतकऱ्याच्या लायकी काढण्यापर्यंत जे जे बोलतायत त्यावरून फडणवीस पुन्हा एकदा बॅकफुटवर जात आहेत. हे आजच्या तरी इतर वृत्तपत्रानं केलेल्या ओपिनियन पोलच्या आधारे किंवा लोकचाचणीच्या आधारे आपल्याला म्हणता येईल. यात तुम्हाला काय वाटतं की मित्र हो, शिंदेला जवळ घेतलं ते उद्धव ठाकरेची शिवसेना संपवण्याच्या नादात फडणवीस स्वतःच संपले का? आणि शिंदेच ज्यांचं महाराष्ट्रामध्ये ठाणे मुंबई सोडून कुठेही अस्तित्व नव्हतं, त्यांना पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि उत्तर महाराष्ट्र फारसं कोणी ओळखत नव्हतं.
ते शिंदे आज नावारूपाला आले व त्या मुख्यमंत्र्यांनी आज 5 ते 6 योजना स्वतःच्या नावानं मुख्यमंत्री योजना म्हणून डिक्लेअर करून ते प्रसिद्धी झोतात आले व काम करणारा माणूस म्हणून त्यांची प्रसिद्धी आज जनमानसात आहे. जर मराठा आरक्षणाचे उमेदवार उभे नाही राहिले तर मात्र शिंदेच्या जेवढ्या सीट उभ्या राहतील तेवढ्या शिंदेच्या निश्चित येणार. अजित पवाराचं तर नाव सोडून द्या 10-5 आणि फडणवीस 35-40च्या पुढे जाणार नाहीत. आणि जर मराठा आरक्षणात जरांगे पाटील जरी उभे राहिले तर मग तर गच्छंती भाजपाची अटळ आहे. कदाचित देवेंद्र फडणवीस सुद्धा यावेळेस पडू शकतात. हे आताचं राष्ट्रीय जाणकारांचं आणि विश्लेषकांचं मत आहे. तुम्ही कुठल्याही मीडियावरती बातमी पहा किंवा त्यांची ओपिनियन पोल पहा, हे आजच्या दर्शनी तेही दर्शवतात. मला जे कळालं, मी जे वाचलं, मी जे ऐकलं ते आपल्यासमोर शेअर केलं. मित्र, तुम्हाला काय वाटतं? जर पटलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.